हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. <clears throat> या कुंदेन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुन्मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. ॐ वैष्णवीं चंद्राननाभां सकलसद्गुरुं सत्सद्रूपां वन्द्या ब्रह्मादिभिस्तां मुनिवरवरदां रुक्मिणीं कृष्णभार्यां सर्वालङ्कारशोभां नतसुखपदाम् आदिशक्तिं सुरेन्द्रां व्यक्तामाढ्यां गुणाढ्यां प्रियकरकरुणां सुंदरांगां भजेऽहं. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री रुक्मिणी माता की जय. जय जय रघुवीर समर्थ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. गंगा माता की जय. ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेपासून ज्येष्ठ शुद्ध दशमीपर्यंत भारतभर गंगालहरी दशहार हा साजरा केला जात असतो. दशहार किंवा गंगालहरी हा काय प्रकार आहे, हे काय प्रकरण आहे, तर याचा संदर्भ एका घराण्याशी जोडलेला आहे. भगीरथ राजा ज्याने गंगा पृथ्वीवरती आणली म्हणून त्या नदीला भागीरथी असं म्हणतात. तर या भगीरथाने गंगा पृथ्वीवर आणण्याच्या अगोदर त्याच्या घराण्यामध्ये दिलीप आणि अंशुमान यांनी सगराचे जे आपले पूर्वज वारलेले होते साठ सहस्त्र पुत्र, त्यांचा उद्धार करण्यासाठी म्हणून गंगा पृथ्वीवर आणण्याचा प्रयत्न केलेला होता. दिलीप सगर गेला, अंशुमान गेला, दिलीप गेला, त्यांचा मुलगा पुढे भगीरथ, त्यांना अनेक वर्ष उग्र असं तपाचरण केलं आणि त्या तपावरती प्रसन्न होऊन भगवान श्री शंकरांनी सांगितलं की एवढं उग्र का तप करतोस? तेव्हा सांगितलं की पृथ्वी गंगेवर पृथ्वी गंगेवर पृथ्वीला आणायचं, पृथ्वीला पृथ्वीवरती गंगेला आणायचं आहे आणि माझ्या पूर्वजांचा उद्धार करायचा आहे, यासाठी म्हणून मी गंगेचं तपाचरण करतो आहे. मग शंकराने सांगितल्याप्रमाणे गंगेचं तपाचरण सुरू केलं आणि गंगा प्रसन्न होऊन म्हणाले की मी याला तयार आहे, पण माझा जो प्रवाह आहे तो खूप वेगवान आहे, पृथ्वीवर माझा वेग कोणीही सहन करू शकेल असं अजिबात नाही आहे, यासाठी तू काही ना काहीतरी व्यवस्था कर. त्यावेळेला राजा भगीरथाने पुन्हा शंकराची प्रार्थना केली आणि शंकराची उपासना करून सांगितलं प्रसन्न झाल्यानंतर की गंगा पृथ्वीवर अवतीर्ण व्हायला तयार आहे, गंगा पृथ्वीवर यायला तयार आहे. भगवान श्री विष्णूच्या पायाच्या उजव्या पायाचा नख आणि मांसल भाग या दोन्हीच्या मध्ये असणारी ही गंगा पृथ्वीलोकी येण्यास अवतरण होण्यास केव्हाही तयार आहे, पण तिचा जो प्रवाह आहे हा प्रवाह पेलण्याचं सामर्थ्य आपल्याशिवाय कोणाच्याही अंगामध्ये अजिबात नाही, तेव्हा आपण तो प्रवाह आपल्या मस्तकावरती धारण करावा. शंकराने त्याचं हे म्हणणं मान्य करून घेतलं. फक्त का म्हणून विचारलं तेव्हा त्याचं कारण सांगितलं, या गंगेच्यामुळे माझ्या पूर्वजांचा उद्धार होऊन जाणार आहे. कपिल ऋषींच्या शापामुळं ते सर्व मृतावस्थेमध्ये पडलेले आहेत, तेव्हा त्यांचा उद्धार होणं हे आवश्यक आहे, त्यांना पुन्हा सजीव करणं आवश्यक आहे आणि हे काम गंगेच्या पाण्यामुळं होणार आहे. शंकराने हे सगळं ऐकून घेतलं आणि मग हिमालयामध्ये उभा राहून आपले दोन्ही हात कमरेवरती ठेवलेले होते, जटा सोडल्या आणि तपाला सुरुवात केलेली होती. शंकराचं तप पाहिल्याबरोबर गंगा तात्काळ खाली आली, ती शंकराच्या जटाजुटामध्ये थांबली. गंगेचे एकूण मोठे असे सात प्रवाह आहेत, तेव्हा ते सातीच्या साती प्रवाह शंकराने आपल्या जटेमध्ये अडवून ठेवले नाहीत, तर त्यातले सहा प्रवाह अडवून ठेवले आणि एका प्रवाहाला फक्त वाहतं केलेलं होतं. तेव्हा ही गंगा पृथ्वीलोकी यावी शंकराने डोक्यावर धारण करावं यासाठी म्हणून जे काही परि तिथली भौगोलिक परिस्थिती होती त्याचं सुंदर असं चित्रण राजा रविवर्माने एका ठिकाणी करून दाखवलेलं आहे. मुळात हिमालयामध्ये गंगा जी उगम पावते ती गंगोत्रीला नाही तर गोमुखाच्या गोमुखातून उगम पावते आहे. तिथे असणारं एक भलं मोठं विवर आहे आणि त्या विवराचा आकार हा गाईच्या मुखासारखा निमुळता आहे. त्यातून बाहेर आल्याबरोबर एक भला मोठा पाषाण आहे आणि त्या पाषाणावरून ज्या वेळेला गंगेचं पाणी खाली पडतं त्यावेळेला त्याला तीन रंग दिसतात, सकाळच्या वेळचा वेगळा, दुपारच्या वेळचा वेगळा आणि रात्रीच्या वेळचा वेगळा, ज्याला अल्फा, मॅग्मा, बीटा किरण वगैरे जे विज्ञानामध्ये म्हणतात ते तिथं आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हा प्रस्तुतच्या चित्रामध्ये हे सुंदर अशा प्रकारचं चित्र हे राजा रविवर्मानं रेखाटलेलं आहे. आणि जीवन विकास नावाचे जे मासिक निघतं त्या मासिकाच्या मुखपृष्ठावरती हे चित्र अतिशय सुंदर रीतीनं बरोबर गंगालहरी सुरू होण्याच्या मराठी महिन्याच्या ज्येष्ठ महिन्याच्या मराठीच्या ज्येष्ठ महिन्याच्या अंकावरती हे चित्र आलेलं होतं. हे चित्र अशा प्रकारचं आहे. वर गोमुख दिसतं, ते विवर आहे, तिथून खाली गंगा येताना दिसते आहे. तिथून खाली भगवान शंकर उभारलेले आहेत, दोन्ही हात आपले कमरेवर ठेवून उभारलेले आहेत, डोक जटा रिकाम्या सोडलेल्या आहेत. एकीकडे भगीरथ राजा, त्याची पत्नी आणि ऋषी आहेत आणि एकीकडे भगीरथ राजाची पत्नी देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि गायीची सेवा करून गंगामातेला पृथ्वीलोकी आणलेलं होतं. म्हणजे एक गोमाता आणि दुसरी गंगामाता असा दोन मातांचा संगम आपल्याला इथे पाहायला मिळतो. तेव्हा हिमालयातील गोमुखा या ठिकाणी निर्माण झालेली ही गंगा वाहत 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 बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते, त्याला गंगासागर असं म्हणतात. आणि गंगासागरचं वैशिष्ट्य असं आहे की तिथे गेल्यानंतर लोक म्हणतात सारे तीर्थ बार बार गंगासागर एक बार. म्हणजे सगळी तीर्थ अनेक वेळेला पाहणं, तिथं स्नान करणं आणि गंगासागरला एकदा जाऊन पाहणं आणि तिथल्या पाण्यामध्ये स्नान करणं हे सर्व पुण्य सारख्या प्रकारचं असतं. जसं रामरक्षेमध्ये सांगितलेलं आहे की विष्णूची हजार नावं उच्चारणं आणि रामाचं एकदा नाव उच्चारणं हे बरोबरीच आहे, तसं देखील सारे तीर्थ बार बार गंगासागर एक बार असं म्हटलं जातं. तेव्हा हा आलेला प्रवाह भगवान शंकराच्या जटामधून खाली आला. पुढे राजा भगीरथ आणि मागोमाग मागोमाग तो गंगेचा प्रवाह मागोमाग मागोमाग चाललेला होता. वाटेमध्ये जन वाटेमध्ये असणाऱ्या ऋषींनी ती पिऊन टाकली आणि भगीरथाला वाटलं की मागे गंगा येते आहे, आवाज येईना म्हणून त्याने मागे वरून पाहिलं, मागे मागे चालत गेला तर तिथे एका ऋषी एक ऋषी ध्यानमग्न बसलेले होते आणि त्यांनी तिथपर्यंत तो गंगेचा प्रवाह दिसून येत होता. त्या ऋषीला साष्टांग दंडवत केला आणि विचारलं की इथपर्यंत आलेला प्रवाह कुठे गेला पुढे? तेव्हा त्या ऋषींनी सांगितलं की मी ती पिऊन टाकलेलं आहे, ती गंगा आहे काय? हो, मी पिलेलो आहे म्हणाले, मला तहान लागलेली होती म्हणून मी पाणी प्राशन केलेलं आहे. तेव्हा भगीरथानं सांगितलं की माझ्या पूर्वजांचा उद्धार करायचा आहे, कपिल ऋषींच्या शापामुळं ते सगळे आसन्न मरण अवस्थेमध्ये आहेत आणि त्यांना जो अद्याप कुठलीच गती मिळालेली नाही, तेव्हा कृपया आपण हा प्रवाह पुन्हा वाहता करावा. तेव्हा त्या ऋषींनी आपल्या कानातून बाहेर काढली म्हणून तिला जान्हवी असे म्हटलं जातं. तेव्हा अशी ही जान्हवी नदी मागे भागीरथी नदी मागे, गंगा नदी मागे आणि पुढे हा भगीरथ चालत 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 त्या गंगासागरपर्यंत गेला. आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की गंगासागरपासून आतमध्ये समुद्रात गेल्यानंतर एक बेट आहे आणि त्या बेटाला कपिल बेट असे म्हणतात. त्या कपिल बेटावरती कपिल बेट कपिल बेट कपिल बेटाच्या भोवतानं सारं पाणी झालं आणि मग भोवताच्या प्रदेशामध्ये असणारे या सगरांचे पुत्र म्हणजे भगीरथाचे अंशुमन आणि दिलीप यांचे वंशज यांचे पूर्वज हे सर्वार्थानं उद्धरून आणि उद्धरून गेलेले होते. हे गंगेच्या पाण्याचं वैशिष्ट्य असं आहे की गंगेच्या पा गंगेच्या काठावरती उगमापासून गंगासागरपर्यंत प्रवास करणारे डॉक्टर र ना शुक्ल नावाचे एक अत्यंत विद्वान गृहस्थ होते आणि ज्ञानेश्वर त्रैमासिकामध्ये ऑगस्ट एकोणीसशे अठराच्या त्रैमासिकामध्ये त्यांनी गंगोत्रीचं वर्णन केलेलं आहे. ते काय म्हणतात, गंगेचा उगम पाहताना एक गोष्ट लक्षात येते, बाजूला एक विशाल कुंड आहे, त्याला ब्रह्मकुंड असं म्हणतात. या ब्रह्मकुंडामध्ये आजपर्यंत एक चमत्कार घडून येत होता. या गुंडा कुंडामध्ये कितीही मोठमोठाली हाडी टाकली तरीसुद्धा ही हाडं लगेच विरघळून जात होती आणि अगदी अलीकडपर्यंत हा प्रयोग यशस्वी केला जात होता. परंतु काळाच्या ओघामध्ये ज्या वेळेला नद गंगा नदीच्या काठावरती असणारी वृक्षतोड सुरू झाली, ती भोवताचा प्रदेश सपाट करायला सुरुवात झाली, तसतसं त्या वृक्षाची मुळंही तुटली गेली आणि गंगेच्या पाण्याला जो गुणधर्म प्राप्त झालेला होता तो भोवताच्या प्रदेशातून येणाऱ्या पाण्याचा प्रवाह हा त्या ग ग झाडाच्या मुळावरून पुढे जात असल्यामुळं मुळावर त्याचा परिणाम होत होता आणि त्यामुळं एक सुंदर असा प्रकारचा प्रवाह हा गंगेचा वाहताना आणि गुणकारी चांगल्या प्रकारचा गुण देणारा असा पाहत होता. या ब्रह्मकुंडाच्या शेजारी तीन प्रपात आहेत. आपण पाहिलं की जे तीन प्रपात आहेत हे तीन प्रपात वेगळे वेगळे असल्याचं तिथे गंगोत्रीच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पहा, हे तीन प्रपात आहेत, याचे रंग वेगळे वेगळे पाहायला मिळतात. एक वेगळा आहे, हा एक वेगळा आहे आणि हा एक वेगळा आहे. म्हणजे हा निळा आहे, हा तांबडा आहे आणि हा पिवळा आहे. अल्फा, मॅग्मा आणि बीटा हे तीन किरण आहेत. ती त्या ब्रह्मकुंडाजवळ एक पाषाण आहे आणि त्या पाषाणावरून ज्या वेळेला पाणी खाली कोसळतं त्यावेळेला त्याचा आवाज दूरवर ऐकायला येतो, पण त्याचा बदललेला रंग मात्र तिथं आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात दिसून येत नसतो. मोठमोठ्यांदा आवाज ऐकायला येतो. त्यातल्या आणखीन वैशिष्ट्य असं आहे की मधला प्रवाह जो आहे त्या प्रवाहाचं पाणी हे कायम गरम असतं, गरम असतं. सकाळच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला दोन्ही बाजूचे प्रवाह थंड असतात. मधल्या मधल्या वेळामध्ये त्यांचंही पाणी गरम असतं. तेव्हा सायंकाळनंतर जेव्हा थंडी पडायला लागते तेव्हा पूर् त्या पाण्याला पूर्वीसारखा रंग पुन्हा प्राप्त झालेला असतो. हा निसर्गाचा चमत्कार आहे. का झाला, का होतो, कसा नष्ट होतो, नष्ट करण्याचा प्रयत्न केलं अनेकांनी केलेला आहे, पण कोणालाही त्यामध्ये यश अजिबात आलेलं नाही. तिन्ही प्रवाहाच्या शेजारी गंगेची एक सुंदर संगमरवरी अशी मूर्ती आहे. ती मूर्ती प्रमाणबद्ध आहे. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जसं जसा पाण्याचा रंग बदलतो तसतसं ते पाण्याची किरणं त्या मूर्तीवरती पडतात आणि त्या मूर्तीचा रंगही आपल्याला पिवळा, निळा, जांभळा, तांबडा असा वेगळा वेगळा दिसून येतो. याचा यांचा मूळ रंग रंग बदलणं आणि पुन्हा रंग मूळ येणं याची शास्त्रीय कारणं शोधण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, पण अद्यापर्यंत कोणत्याही संशोधकाला त्यामध्ये यश अजिबात प्राप्त झालेलं नाही. पण हा वैज्ञानिक चमत्कार आहे का नैसर्गिक चमत्कार आहे हे मात्र आहे मान्य आहे, पण कशामुळं होतो याचं कारण किंवा प्रयोजन कोणालाही अजिबात कळलेले नाही. या तिन्ही प्रकारचे उगमस्थानी मोठमोठाले प्रवाह असून त्यांचा आवाज लंब त्याचा जो दगड आहे ह्या दगडाचा आकार लंबाकृती आहे आणि त्या लंबाकृती पाण्यावर मग पाषाणावरून हे पाणी खाली कोसळत असतं. पाण्याचा गुणधर्म फार सुंदर अशा रीतीचा आहे. पाणी अतिशय स्वच्छ आहे, शीतल आहे, गोड आहे, मधुर आहे आणि थंड आहे. तेव्हा हे पाणी अत्यंत गुणधर्म असल्यामुळं काय पाहायला मिळतं आपल्याला की सूर्याची किरणं अधिक पाणी अधिक तो दगड बरोबर बरोबर इंद्रधनुष्यासारखे तयार होणारे हे तिन्ही प्रकारचे रंग, एक निळा, एक पिवळा आणि एक जांभळा किंवा तांबड्या प्रकारचा. या खडकाला विश्वखडक असं म्हणतात आणि हे विश्वखडक हे नाव एका ब्रिटिश वैज्ञानिकानं दिलेलं आहे. त्याला अशा प्रकारचा दगड जगामध्ये कुठेही पाहायला मिळालेला नाही. तो केवळ दगडाचं संशोधन करत निघालेला होता. तेव्हा त्याला समजलं की गोमुखाच्या ठिकाणी एक दगड आहे आणि त्या दगडावरनं पाणी आल्यानंतर त्या पाण्याचा रंग हा बदलतो, म्हणून त्यांनी या दगडाला विश्वखडक असं नाव देऊन टाकलेलं आहे. गंगेचं उगमस्थान हे हिमालयामध्ये जरी असलं तरी ती वाहत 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 गंगासागरला जाऊन पोहोचते आहे. त्यावेळेला दिवसा सूर्याची किरणं पाण्यावर पडतात आणि रात्री चंद्र, चंद्रिका, तारे, ग्रह या सगळ्यांचा उजेड किंवा प्रकाश ऊर्जा ही स्पंदनं ही त्या पाण्यावर प्र गुणधर्म करीत असतात. परिणामी तिथं असणारी जमीन ही अत्यंत सुपीक अशी आहे, पाणी स्वच्छ नितळ असं आहे, प्रभावी आहे आणि वनस्पतींचा गुणधर्म टिकवून ठेवणारी आहेत. मानव आणि मानवेतर प्राणी यांनी जर ते पाणी प्राशन केलं तर त्यांच्या सगळ्या प्रकारचे पोटातले आजार हे सर्वार्थाने निघून जातात. आणि तिथे या पाण्याचा चमत्कार असा आहे की आज देखील त्या ठिकाणी एकशे दहा वर्षाचे मौनी बाबा नावाचे गृहस्थ आहेत. ते केवळ तिथं बारा महिने चोवीस तास राहतात आणि गंगेच्या पाण्याव्यतिरिक्त त्यांनी अद्यापर्यंत कुठल्याही अन्नाला अजिबात स्पर्श केलेला नाही. इतकं असं हे अत्यंत गुणधर्मी गुणकारिक असणारे हे गंगेचं पाणी आहे. अहो, गंगेचं पाणीच नव्हे तर गंगेचा उच्चार करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. गुरुचरित्रामध्ये असा संदर्भ पाहायला मिळतो की भगवान दत्तात्रेयांनी आपल्या शिष्यांना सांगते सांगितलेलं आहे, गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरुस्तथा.
ज्याप्रमाणे माणसाचं दारिद्र्य कल्पतरू दूर करतो, ज्याप्रमाणे माणसाला शीतलचा चंद्र देतो, चांदणं देतं, त्याप्रमाणे मानवाची सगळी पापं ही केवळ गंगा आणि गंगा नदी नष्ट करून टाकत असते. तेव्हा अशा ह्या गंगेचं महात्म्य आपण पाहणार आहोत. गंगेच्या जलाचं महत्त्व काय काय आहे? तर हल्ली शासकीय पातळीवरती अनेक रुपये खर्च करून गंगा नदीचा प्रवाह शुद्ध करण्याचे प्रयोग सुरू झालेले आहेत. पण शासकीय काम हे त्या पद्धतीचंच असतं, पैसे खर्च होतात, पण अद्याप गंगेचा प्रवाह हा मात्र अजिबात शुद्ध झालेला नाही. मुळात अशुद्ध का होतो? त्याला कारण असं आहे की गोमुखापासून नव्हे तर गंगोत्रीपासून गंगासागरपर्यंत गंगा नदीच्या दोन्हीही काठावरती, दोन्ही बाजूवरती, दोन्ही किनाऱ्यावरती वेगवेगळ्या प्रकारची मोठमोठाली शहरं आहेत आणि या शहरातलं मैला मिश्रित पाणी गंगेमध्ये सोडलं जात आहे. कानपूरला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगा किंवा पर्स पाहायला मिळतात, तिथं तयार होतात, पण त्यासाठी जी जनावरांची कातडी धुतली जाते ही कातडी गंगा नदीच्या पाण्यामध्ये धुतली जाते आहे आणि परिणामी गंगा ही अशुद्ध आणि अशुद्ध होऊन जाते आहे. तरी देखील अलीकडच्या काळापर्यंत एकोणीसशे एकोणीसपर्यंत या नदीचा प्रवाह अत्यंत शुद्ध होता आणि पाणी अत्यंत गुणकारक होतं. याविषयी मनात शंका आली की बाबा हे असं कसं काय शक्य असेल, तिचं महत्त्व हे कशा रीतीनं टिकून राहिलेलं आहे, याचा शोध घ्यायला ज्या वेळेला प्रयत्न केला त्यावेळेला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिश सरकारने काशीमध्ये ज्या वेळेला कॉलरा म्हणजे महामारीचा रोग झाला तेव्हा हा कशामुळे झाला आणि याच्यावर काही उपाय आहे का हा शोधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला डॉक्टर हॉकिन्स यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमलेली होती आणि या समितीने असा अभ्यास केला की गंगेचं पाणी हे त्या महामारीच्या नाशाला अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचं रामबाण औषध आहे. एवढंच नव्हे तर महामारीचे जंतू काढले आणि गंगेच्या पाण्यामध्ये जर सोडले तर ते तात्काळ मरून जातात. इतकंच नव्हे तर महामारीने एखादा मेलेला माणूस तो जर गंगेच्या पात्रामध्ये टाकला तर क्षणार्धामध्ये गंगेच्या पात्रामध्ये असणारे, पाण्यामध्ये असणारे जे काही विषाणू, जे काही जीवाणू आहेत ते त्या माणसाच्या अंगात असणारे कॉलऱ्याचे जीवजंतू, कॉलऱ्याचे विषाणू जीवाणू हे खाऊन टाकतात आणि प्रेत हे पूर्णपणे निर्जंतुक झालेलं असतं, काही क्षणामध्ये होऊन जातं. एवढंच नव्हे तर फ्रेंचमधले, फ्रान्समधले एक तत्ववेत्ते आहेत, त्यांचं नाव आहे डॉक्टर डेरेल. त्यांनी देखील असं संशोधन केलं की मृत माणसाला जर गंगेच्या पाण्यामध्ये टाकलं तर त्याच्या शरीरातले सगळे अशुद्ध भाग हे एक जीवजंतू नष्ट करून टाकतात आणि त्याचं शरीर तासाभरामध्ये निर्जंतुक होऊन जातं. ब्रिटिश वैद्य डॉक्टर कहाविटा यांनी गंगाजलावरती अनेक वर्ष गंगेच्या काठावरती राहून निवास करून गंगेचे पाणी प्राशन करून मग संशोधन केलेलं आहे. आणि संशोधन पुन्हा सांगितलेलं नंतर आधी केले आणि मग सांगितले, असं या डॉक्टर कहाविटा यांचं का कार्य आहे. ते सांगतात की गंगेचा उगम जिथून आहे त्या गोमुखापासून ते गंगासागरपर्यंत का दो गंगेच्या दोन्ही काठावरती असणारी जी झाडं आहेत या झाडांच्या मुळावरून येणारं पाणी हे आपल्याबरोबर येताना सर्व गुणधर्म घेऊन येत आहे आणि हे गुणधर्म त्या पाण्यामध्ये मिसळतात, परिणामी ते पाणी क्षणार्धात निर्जंतुक होऊन जातं. म्हणून बंगालमध्ये एखादं बा स्त्री ज्यावेळेला प्रसूत होते त्यावेळेला तिला पहिल्यांदा गंगेच्या पाण्याने स्नान घालतात आणि बंगालमध्ये लहान मुलाला सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा गंगेचे पाणी पाजत असतात. त्यामुळे त्याची शरीरयष्टी ही बलदंड होऊन जाते आणि उंच धिप्पाड अशी होऊन जाते, गौरकाया निर्माण झालेली असते. गंगेचं वैशिष्ट्य असं आहे की जसं पाणी शुद्ध आहे तसं गंगेच्या पाण्यामध्ये मोठमोठ्याल्या मगरी आहेत आणि गंगेच्या काठावरती गोमुखाला असणारी किंवा गोमुखाच्या ठिकाणी असणारी गंगेची प्रतिमा आहे संगमरवरी, ती सुद्धा मगरीच्या पाठीवर उभा राहिलेली अशीच चित्राक अशीच कोरलेली आहे. तेव्हा गंगेचं पाणी हे सर्व प्रकारच्या आजारावर आणि रोगावर अत्यंत उत्तम अशा प्रकारचं औषध आहे. हे सगळे परकीय संशोधकांनी केलेले शोध आणि गंगेच्या पाण्याचा सांगितलेला चांगला गुणधर्म आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली या शोधामध्ये आणखीन एका शोधाची भर पडली. जगातले अनेक मानवशास्त्रज्ञ आणि जगातले अनेक वैज्ञानिक हे गंगेच्या काठावरती वेगवेगळ्या ठिकाणी येऊन थांबलेले होते आणि त्यांनी असं सांगितलं की हिमालयामध्ये असणाऱ्या सर्व पर्वतांची, हिमालयामध्ये असणाऱ्या सर्व वृक्षांच्या मुळावरून ही गंगा नदी वाहत असल्यामुळे जशी पावन होते तसंच चंद्र आणि सूर्य, आकाशातील तारका यांच्या चांदण्या, ऊर्जा, स्पंदनं, प्रकाश हा ज्यावेळेला दिवसा आणि रात्री गंगेच्या पाण्यावर पडतो त्यावेळेला गंगा ही सर्वार्थानं शुद्ध आणि शुद्ध होऊन गेलेली असते, निर्जंतुक होऊन जाते. कसल्याही प्रकारची दुर्गंधी गंधे गंगेच्या पाण्याला कधीही येत नसते. म्हणून पहा, जिथे जिथे गंगा आहे तिथे तिथे जे जे लोक हिंदू जातात ते ते येताना तिथं गंगेचं पाणी घेऊन येतात. कलशामध्ये ते पाणी साठवलेलं असतं, भरलेलं असतं, कलशाचं तोंड बंद करून टाकलेलं असतं आणि मग ते पाणी आपल्या घरामध्ये आणून देवघरामध्ये ठेवतात. आणि घरातली एखादी व्यक्ती ज्यावेळेला आसन्न मरण होऊ लागते त्यावेळेला तिच्या तोंडामध्ये ते गंगोदक घा गंगोदे घा गंगोदक घालत असतात. लहान मुलाला सांगतात किंवा मोठ्या माणसाला सोळं नेसून सांगतात की जा आणि तेवढा तो छोटा कलश आहे तो घेऊन ये. हे सगळं जरी असलं तरीसुद्धा या गंगेचं महात्म्य हे अनेकांनी वर्णन केलेलं आहे. व्यासानी अठरा पुराणामध्ये गंगेचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. वाल्मिकींनी रामायणामध्ये गंगेचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. कवी कुलगुरू कालिदासांनी आपल्या प्रत्येक नाटकामध्ये गंगेचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. आद्य शंकराचार्यांनी गंगेचं आणि गंगेच्या पाण्याचं महत्त्व वर्णन केलेलं आहे. शंकराचार्यांनी गंगेचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. म्हणजे आद्य शंकराचार्यांनी देखील गंगेचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. एवढंच नव्हे तर अगदी अलीकडच्या काळामध्ये ज्यांना योद्धा संन्यासी असं म्हटलं जातं ते स्वामी विवेकानंद असं सांगतात. त्यांचा जन्मच मुळात त्या प्रांतातला. स्वामी विवेकानंद म्हणजे नरेंद्र, ते बंगालमधले जन्म त्यांचा, त्यामुळे त्यांना गंगेचं महात्म्य माहीत होतं. ते सांगतात की गंगेचा महिमा काय वर्णावा, तिच्या नुसत्या स्पर्शाने देखील माणसाच्या मनातील कामवासना नष्ट होऊन जातात. हिमालयापासून निघालेली ही गंगा वाटेतील अनेक भागावरून कधी उंच, कधी सखल, कधी खोल, कधी सपाट, सगळ्या भागावरून वाहत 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 ज्या वेळेला बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते, त्यामुळे या गंगेने हिमालय भारताचा पश्चिम किनारा, भारताचा उत्तर किनारा, तो भारताचा पूर्व किनारा आपल्या पात्रानं एक करून टाकलेला आहे. म्हणजे माणसाची एकी कशी असावी, माणसा माणसामध्ये एकी कशी असावी याचं सुंदर उदाहरण गंगेनं आपल्यासमोर ठेवलेलं आहे. विवेकानंद पुढे असं सांगतात की मी परदेशामध्ये जाताना गंगेचं पाणी अवश्य घेऊन जातो. का? तर तिकडे गेल्यानंतर न जाणो माझ्या शरीरातून जर प्राण निघून गेला तर माझ्या मुखामध्ये गंगेचं पाणी हे अवश्य राहावं आणि म्हणूनच मी जाताना गंगेचं पाणी घेऊन जातो आहे. आमच्या बंगाल प्रांतामध्ये सगळ्यात पवित्र काय असेल तर गंगामाता, गोमाता आणि गीतामाता आणि अगदी अलीकडच्या काळामध्ये भारतमाता. विवेकानंदासारखा वैज्ञानिक माणूस म्हणजे पाश्चात्य देशामध्ये त्यांनी भारतीय संस्कृतीचं महत्त्व पटवून दिलं, परिणामी त्याला दुसरा शंकराचार्य असं म्हणतात. तेही अविवाहित होते आणि हेही अविवाहित आहेत. शंकराचार्यांनी भारतीय संस्कृतीचा भगवा झेंडा हिंदुस्थानच्या चारी दिशेला फडकावला, तर स्वामी विवेकानंदांनी विश्वाच्या वेशीवर आपल्या व्याख्यानातून हिंदू धर्माचं महत्त्व हे पटवून दिलेलं आहे. तेव्हा गंगेचं महात्म्य हे शंकराचार्य ज्यावेळेला शंकराचार्य जसं सांगतात तसं स्वामी विवेकानंद देखील सांगतात. हे जे गंगेचं असणारं जे गंगेचं असणारं जे सौंदर्य आहे हे सौंदर्यसुद्धा स्वर्गीय सौंदर्यापेक्षाही महान आहे.
स्वामी विवेकानंद सांगतात की मला स्वर्गात गेल्यानंतर काय पाहिजे असं जर विचारलं तर मी म्हणेन मला स्वर्गातलं काहीही नको, मला पाहिजेल तो फक्त माझ्या गंगेचा प्रवाह पाहिजे आणि गंगेच्या नावाचा जय जयकार मला करता आला पाहिजे. नुसता गंगेचा नाही तर ही गंगा ज्याच्यामुळे पृथ्वीलोकी आली त्या भगवान श्री शंकराचा सुद्धा मी जय जयकार करतो. म्हणून प्रत्येक व्याख्यानाच्या सुरुवातीला, प्रत्येक प्रवचनाच्या सुरुवातीला आणि प्रत्येक व्याख्यानाच्या शेवटी आणि प्रवचनाच्या शेवटी विवेकानंद म्हणत असत, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे. म्हणजे हर म्हणजे शंकर आणि हरी म्हणजे विष्णू. हर हर गंगे हर हर गंगे म्हणजे एकाच दो केवळ दोन शब्दामध्ये शंकराचं महात्म्य समावलेलं आहे आणि गंगेचं महात्म्यही समावलेलं आहे. एका शब्दामध्ये हर म्हणजे शंकर, देवादिदेव महादेव, त्यालाही एक हजार नावं आहेत आणि दुसऱ्या शब्दामध्ये गंगेचं महात्म्य सामावलेलं आहे. तेव्हा प्रत्येक भारतीय माणसाला गंगा ही अतिशय प्रिय आहे. आपण ज्यावेळेला रोज स्नान करतो त्यावेळेसुद्धा गंगे पा अंगावर, डोक्यावर, मस्तकावरती पाण्याचा पहिला थेंब पडला की आपण सुरू करतो, गंगेचे यमुनेचे व गोदावरी नमस्तुते. म्हणजे ह्या सर्व नद्यांचा जय जयकार आपण करत असतो. एवढंच नव्हे, हडप्पा आणि मोहनजोदडो या ठिकाणी जे संशोधन झालं इथंसुद्धा सरस्वतीचं पाणी मिळालं, गंगेचं पाणी मिळालं, सिंधूचं पाणी मिळालं. तर सरस्वती आणि सिंधू नद्याचं पाणी फक्त आपल्याला स हे त्याच्यावर लिहिलेलं होतं म्हणून ते कळलं, पण ते पाणी अत्यंत गलिच्छ असं होऊन गेलेलं होतं. पण गंगेचं पाणी मात्र जेव्हा केव्हा ठेवलेलं होतं त्यावेळेपासून जेव्हा केव्हा उकरलं गेलं असेल तिथपर्यंत ते शुद्ध आणि सत्व पहिल्यांदा ठेवलं तसंच आणि तशाच प्रकारचं राहिलेलं होतं. तेव्हा असं हे गंगेचं महात्म्य आपण हळूहळू पाहणार आहोत. गंगालहरी हे प्रकरण खूप मोठं आहे. तसं अगदी अलीकडच्या काळामध्ये जगन्नाथ पंडितांनी गंगालहरी लिहिलेल्या आहेत आणि त्या काय आहेत याचं अवगाहन आपण करणार आहोत. जगन्नाथ पंडितांनी जशा गंगालहरी लिहिलेल्या आहेत ते गीतेसारखे आहेत. गीतेमध्ये जसं चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण हे एकत्र पाहायला मिळतात, तसं जगन्नाथ पंडितांच्या गंगालहरी या प्रकरणामध्ये बावन्न त्रेपन्न श्लोक आहेत. बावन्न श्लोक आहेत, त्रेपन्नावा फलश्रुतीचा आहे. तेव्हा या बावन्न श्लोकामध्ये सर्व वेद, शास्त्र, पुराण, वेद, उपपुराण या सगळ्यांचा सार आपल्याला पाहायला मिळते. जसं गीतेमध्ये सगळे चार वेद, चार शास्त्र आणि अठरा पुराण यांचं सार सामावलेलं आहे, तसं हे जगन्नाथ पंडितांच्या गंगालहरी आहेत. उद्याच्या व्याख्यानामध्ये आपण जगन्नाथ पंडित कोण हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गंगा माता की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. मी प्रकाश दिनकर कुलकर्णी आजपासून आपल्याला गंगालहरी महात्म्य गंगालहरी किंवा गंगा गंगेचं महात्म्य सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कृपया आपण ते गोड मानून घ्यावं. असणाऱ्या चुका या माझ्या आहेत, त्यामुळे गंगेच्या महात्म्याला काहीही कमीपणा येणार नाही किंवा मी न आणण्याचा प्रयत्न करणार आहे. गंगा माता की जय.